चिंता घेतं कोणतरी भेटा आले आपण स्टेज पशी या.
हा. अय पुढं जाणार. हा गाड्या सुटल्या. अय पुढं जाणार मागे या.
ज्ञानदेव शिरतोड इथं आले आपण या.
हा गाडी क्रमांक सोळा पळतोय आणि सोळा मध्ये तीन गाड्यात लढत चालू आहे. आता दोन गाड्यात लढत चालू आहे. पड्या लेंगरेकर आणि आड्या अडवली कल्याणकर. गाडी क्रमांक सोळाचा निकाल, सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी पुणे समक्ष संतोष टोडकर ठाणे विटावा या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या रील स्टार अच्युतचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला, उजवीला पळाला कुमार रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण, सरपंच समीर वया चव्हाण नेर आणि वैभव सेठ कदम गिरवीकरांचा घरचा साज. उजवीला मथुर आणि डावीला रुद्रा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात केली. रील स्टार अच्युत डाव रेठरेकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा अच्युतचा हार्दिक अभिनंदन.
सोमा नाराज आहे आज.